गोरगरिबांच्या चुली चालू असतातच, पण ही योजना मात्र चालू झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होणार आहे तो पाहण्यासारखाच असणार आहे बरं का. पण खूप मी मनापासून मुख्यमंत्र्यांचा आभार मानते, पण त्यांनी अशी साथ कायम द्यावी. माझ्या बहिणी आहेत, बांधव आहेत, ह्यांच्यासाठी काय नवनवीन अशी रोजगार राबवावेत, त्यांना छोट्या मोठ्या कंपन्यात काम मिळवून द्यावं, ही मी मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहे. माझी ही जी बातमी आहे, न्यूज, मी आता ही घरूनच बोलत आहे. माझं छोटंसं पार्लर आहे, पण मलाही कळवळ खूप वाटते. मी खूप माझ्या मैत्रिणी पाहिल्यात, बांधव पाहिलेत की त्यांना कामं नाहीत, त्यांना खरंच कामाची गरज असते. घरातील कुटुंबाचं त्यांना सांभाळ करायचा असतो. आई वडील असतात, कुणाचे सासू सासरे असतात, मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना कामाची खूप गरज असते. चार पैसे घरात आले की स्त्रीला खूप आनंद होतो, कारण ती स्वतःच्या हौशेसाठी नाही, पण घरातल्या ज्या गरजा असतात त्या तिला भागवायच्या असतात. तिला खूप वाटतं की हे करावं ते करावं, पण ती सर्वप्रथम प्राधान्य देते घराला, घरातील व्यक्तींना. तिचं सर्वस्व वाहते ती घरातील व्यक्तींना. आणि तुम्ही लाडकी बहीण योजना ही राबवली आहे आणि त्याचा लाभ हा महिला घेत आहेत. पण ह्याच्यामध्ये खूप काही अटी होत्या, त्याही तुम्ही हटवल्या आहेत. पण माझी एक विनंती आहे, तुम्ही चार चाकी वाहतुकीची जी अट ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे तीही हटवावी. कारण चार चाकी वाहतूक ही निवांत फिरण्यासाठीच महिलांनी घेतलेली नसते. त्यांना उद्योगासाठी, उद्योगधंद्यासाठी माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांचे मालक म्हणजे नवरे त्यांचे आहेत, त्यांनी वडा करून लोन त्या गाडी ज्यावेळेस ते घेत असतात त्यावेळेस त्यांनी लोन काढलेलं असतं, त्यांचे ते कर्ज फेडत असतात, माल वाहतुकीसाठी घेतलेले असतात. त्यांना अनेक कारणं आहेत की त्या कष्टातून त्यांना ते दिवसाभराचं कष्ट करून त्यांना ते जेवण भेटत असतं. मी खूप असा महिला पाहिलेल्या आहेत की त्यांना दिवसभर रोजगार करून त्या स्वतःचं पोट भरतात. माझं विनंती आहे तुम्हाला मुख्यमंत्री साहेब, माझी ही बातमी तुमच्यापर्यंत पोचवावी.
माझी ही बातमी तुमच्यापर्यंत पोचल्यावर तुम्ही ह्या गोष्टीची जरूर दखल घ्या, कारण तुम्ही ह्या गोष्टीची जर दखल घेतली तर बाकीच्या राहिलेल्या महिला त्याही खूप आनंदित होणार आहेत. आणि तुम्हाला म्हणजे ही योजना कायमस्वरूपी राबवावी, अशा नवनवीन योजना तुम्ही बांधवांसाठी, महिलांसाठीही आणाव्यात. छोट्या मोठ्या कंपन्या काढून त्या बांधवांनासुद्धा त्याचा लाभ होऊ द्यात आणि.